प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक काळ असा येतो जेव्हा सर्व काही संपल्यासारखं वाटतं, पण लक्षात ठेवा, प्रत्येक शेवट हा नवीन सुरुवातीचा एक भाग असतो. Shri Swami Samarth. Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात झाली आणि हा व्हिडिओ कुठून सुरू झाला आणि कुठे संपला हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि कुठे काय झालं हे सुद्धा. त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा बरं का.
आम्ही काहीच नाही केलं. आम्ही काहीच नाही केलं. आम्ही काहीच केलं नाही. आम्ही काहीच केलं नाही.
तर बीचच्या नंतरचा हा ब्लॉग आहे. तिथून निघालो होतो आणि बाहेर फ्रेश वगैरे व्हायचं होतं, तर तिथे बाहेर बाजूला रुमा वगैरे असतं, तिथे आपल्याला फ्रेश व्हायचं असतं, कारण तिथे डोक्यामध्ये वाळू वगैरे इतके सगळे गेले होते ना आणि सगळं काही खारे पाणी असल्यामुळे ना आपल्याला फ्रेश व्हायची गरज हे असतेच. तर आम्ही आलो तिकडे बाहेर फ्रेश वगैरे झालो आणि त्यानंतर आम्ही निघत होतो. तर राज बोलत होता, मम्मा मला तुझं खूप सारं लाड वगैरे करायचं आहे. तर राज इथे लाड करत होता, पण त्याला लाज वाटत होती म्हणून तो कॅप झापून घेत होता, टोपी लपवून ठेवला होता तोंडावरती, है ना राज? तर चल तिथे लाड प्रेमसुद्धा झालं. आता आम्ही निघालो. तर तिथून जात्या वेळेस आता तिथे समुद्र आहे, म्हणजे सॉरी बीच वगैरे आहे ना, तर बीचमुळे मस्त अशा तिथे काही कॅप गॉगल वगैरे विकायला होत्या, कारण त्याची तिथे जास्त गरज आहे. फोटोशूट वगैरे जास्त प्रमाणामध्ये केलं जातं, तसेच गॉगल वगैरे काढले घेतले जातात. आम्ही तर आमचं घेऊन आलो होतो, तर आम्ही आता हरवून चाललो आहोत. जर कोणाला घ्यायचे असतील तर बीचच्या सुद्धा तिथे अवेलेबल आहेत बरं का. जर तुम्ही घ्यायचं विसरून गेला असाल तर तुम्ही तिथे सुद्धा घेऊ शकता. तर बीचच्या बाहेर आल्यानंतरचा ब्लॉग होता. तर आता फ्रेश वगैरे झालो, सर्वांना भूक वगैरे तर लागलेली होती, कारण खूप वेळ तर आम्ही तिथेच एन्जॉय केलं. इव्हनिंग झाली होती, म्हणजे इव्हनिंग व्हायला आली होती. आणि त्यानंतर आम्हाला तिथे प्राणी संग्रहालय वगैरे असंच काहीतरी होतं, आम्हाला तिथे जायचं होतं. पण आम्ही तिथे गेलो, पण तिथे गेल्यानंतर समजलं की ते फक्त 5पर्यंतच चालू असतं आणि आम्हाला तिथे जायला 5:30 वाजले होते. मग जेवण रद्द करून आम्ही तिथे जायचं ठरवलं, पण तेही रद्द झालं, कारण तिथेही ते बंद झालेलं होतं.
मग काय, कंटिन्यू आमचा आता यानंतरचा प्रवास पुढे चालू होणार आहे. तर गणपतीपुळे येथील आपण बीचवरचा तसंच मंदिरावरचा तुम्हाला तिथला पण व्हिडिओज वगैरे दाखवला आणि तिथून आम्ही कंटिन्यू आता कुठे पुढे जाणार आहोत वगैरे हे सगळं तुम्हाला पुढचे नवीन ब्लॉग आणखीन बघायला भेटतील, त्यामुळं सबस्क्राईब करा. तर कोकण आहे म्हटलं तर नारळाची झाडे वगैरे असणारच आहे. तर बघून घ्या किती छान आणि असं मस्त ठिकाण आहे. तर प्रवास रेग्युलर करत करत आम्हाला काय व्हेज व्यवस्थित चांगलं हॉटेल भेटतच नव्हतं आणि भूक तर खूप सारी लागली होती. पण बॅगमध्ये काही वेपर्स वगैरे म्हणजेच बिस्किट वगैरे असं काही अवेलेबल होतं, पण ते काही मला खाऊ वाटत नव्हतं. पण राजला तर माझ्याहून जास्त भूक लागलेली. मग मम्मा हे दे ते दे त्याचं चालू झालं. त्याला जे काही खाऊ वाटलं त्याने ते खाऊन घेतलं. मग नंतर आपण संध्याकाळी कुठे आलोत बघा. तर कोल्हापूरपासून रत्नागिरीकडे येताना नाणीज या गावामध्ये अतिशय शांत व निसर्गरम्य परिसरात वसलेले, चहूबाजूने पूर्ण जंगल असलेला नानीज धाम मठ आहे. तर इथे छान असं ना संध्याकाळी आणि सकाळच्या टायमिंगला पण महाप्रसाद वगैरे असतो, म्हणजे प्रसाद वगैरे असतो आणि तिथे राहण्याची सोयसुद्धा आहे बरं का. म्हणजे जर तुम्ही प्रवास करून दुसऱ्या गावी कुठे जात असाल आणि तुम्ही जर तुम्हाला शांततेने तिथे राहायचं असेल वगैरे तर राहण्याची सोयसुद्धा आहे आणि इथे प्रसादसुद्धा आहे, तसेच पार्किंगसाठी सुद्धा सोय आहे. तर सगळं काही इथे सोय आहे. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांचे मठ इथे आहे आणि यांचा जन्मसुद्धा इथे झालेला आहे बरं का. तर खूप छान असं हे वातावरण आहे, एकदम शांततेचं हे वातावरण आहे. तर डेमध्ये थोडंसं आम्ही गेलो तेव्हा उजेडसुद्धा होता, पण माझ्या मोबाईलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळं मी काही तो पूर्ण ब्लॉग नाही घेऊ शकले. पण तुम्हाला थोडक्यात खूप काही माहिती मी इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर संध्याकाळच्या टायमिंगला इथे आम्ही थांबलोत आणि इथे प्रसाद वगैरे घेतला आणि काही गोष्टी वगैरे तिथे माहितीसुद्धा घेतली मी, जे की मी तुम्हाला आता दिलेली आहे. आणि बघायला सुद्धा खूप छान असं होतं बरं का तिथं. तर फॅमिली नेक्स्ट व्हिडिओ कंटिन्यू करा. इथं आपण मुक्काम करणार आहोत आणि नेक्स्ट व्लॉग कुठला आहे, आपण कुठे जाणार आहोत ते तुम्हाला कळेल, त्यामुळे कंटिन्यू करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.